रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लक्ष्मण गावडे यांची संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती अध्यक्षपदी निवड. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीसाठी चंदगड तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गावडे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीचं पत्र पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या निर्देशानुसार, जिल्हा अधिकारी अमोल येडके यांच्या आदेशानुसार संजय गांधी निराधार अनुदान समितीच्या अध्यक्ष व समितीचे पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
यावेळी अध्यक्षपदी लक्ष्मण गावडे राहणार जांभरे व सदस्यपदी महिला अशासकीय प्रतिनिधी लक्ष्मी संजय जाधव राहणार वरगाव, सर्वसाधारण प्रवर्गातील अशासकीय प्रतिनिधी महादेव सांबरेकर राहणार मानगाव, शासन नोंदणीकृत स्वयंसेवी संस्थेचा अशासकीय प्रतिनिधी भरमू तातोबा पाटील राहणार कालकुंद्री, तालुका ज्येष्ठ नागरिक प्रतिनिधी वैजनाथ हुसेनकर राहणार सरोळी व अपंग प्रवर्गातील अशासकीय प्रतिनिधी ज्योतिबा गोरल राहणार आंबेवाडी, तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, मुख्य अधिकारी, नगरपालिका प्रभाग अधिकारी यांच्यासह सर्वांची सदस्यपदी निवड करण्यात आली, असे पत्र देण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.